रोहित पवार म्हणाले की अजित पवारांनी कृषी मंत्री पद स्वतःकडे घ्या अजित पवारांनी कृषी मंत्रीपद स्वतःकडे घेतलं तर माझी काय हरकत असायचं कारण नाही पण पहिल्यांदा त्यांनी माणिकराव त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकावं आणि माणिकरावांनी जाता एक चांगलं काम केलेलं आहे खर तर कसं केलं काय माहित नाही पाडेगाव संशोधन केंद्राला चाळीस कोटी रुपये मंजूर केलेत अजितदादांना ते खूपच असावं ते ती मंजुरी मात्र नामंजूर करणं एवढीच त्यांच्याकडनं अपेक्षा आहे मकरंद पाटील यांच्याकडे म्हणजे कृषी मंत्रपद बदल होणारे खाते बदल झाले अशी चर्चा असते मुळामध्ये कुणी आला तर जोपर्यंत प्रवृत्ती बदलत नाही तोपर्यंत फरक पडणार नाही आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची अवस्था काय झाली बघा अवकाळी पाऊस असेल त्याच्यानंतर जवळजवळ वीस टक्के शेतकऱ्यांना पेर प्यर, पेरणीच करता आले नाही काही शेतकऱ्यांनी पेरणी केली त्यांच्यावर दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांना बियाणे कंपन्यांनी फसवलेला आहे बियाणं न उगवल्यामुळे दुबार पेरणीचं संकट त्यांच्यावर आलेलं आहे खत कंपन्या आपली न खपणारी खत खतं लिंकिंग जोडून शेतकऱ्यांच्या माथ्यावर मारतायत या साऱ्यावर नियंत्रण आणायचं काम करत कृषी मंत्र्याचं आहे ते होताना दिसत नाही माणिक कोक माणिकराव कोकाटे जरी बेजबाबदार असले तर अजितदादांची जबाबदारी संपत नाही उपमुख्यमंत्री म्हणून तेव्हा देवेंद्र फडणवीसांची मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी संपत नाही कारण हे राज्य कृषीप्रधान राज्य आहे आणि या राज्यातल्या शेतीकडे मुख्यमंत्र्याचं उपमुख्यमंत्र्याचं लक्ष नसेल तर मग कुणी कृषी मंत्री झाला तर काय फरक पडणार आहे एकनाथ शिंदे कृषी मंत्री म्हणून तुम्हाला पाहायला आवश्यक कारण ते सारखे त्यांच्या शेतात जात असतात गावी जात असतात चांगली शेती करतात श्रीकांत शिंदेचे पण फोटो येतात शेतात राहताना दिसत आहेत तर काय शेतात जाऊन शूटिंग केलं फोटो काढला म्हणजे शेती कळली असं होत नाही मग अनेक मराठी कलाकार सुद्धा शेतकऱ्याच रोल करतात पण त्यांना शेतीतलं किती कळतं मला माहित नाही